मालेगाव आणि बागलाणमधील परमिट रूम चालकांना दरवाढीचा फटका, बेकायदेशीर मद्यपानामुळे महसुलाचे नुकसान. एएसपी तेगबीर संधू यांना दिले निवेदन. मालेगाव आणि बागलाण तालुक्यातील परमिट रूम आणि बिअर बार असोसिएशनने शासनाच्या दारूच्या दरातील वाढीमुळे त्यांच्या व्यवसायावर होणाऱ्या नकारात्मक परिणामांबद्दल चिंता व्यक्त केली आहे. मालेगाव छावणी पोलिसांना दिलेल्या निवेदनात एफ एल चार परवानाधारक व्यावसायिकांनी म्हटले आहे की दारूच्या किमती वाढल्यामुळे ग्राहक आता परवानाधारक दुकानांऐवजी ढाबे, सोड्याच्या गाड्या आणि अगदीच मोकळ्या मैदानावर दारू पिणे पसंत करत आहेत. यामुळे परमिट रूम चालकांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. शिवाय शासनाला मिळणाऱ्या व्हॅट आणि जीएसटी सारख्या करांचेही मोठे नुकसान होत आहे, कारण अनधिकृत ठिकाणी होणाऱ्या मद्यपानावर कोणताही कर वसूल केला जात नाही. असोसिएशनचे अध्यक्ष श्री जगदीश बच्छाव, उपाध्यक्ष श्री किशोर सोनवणे आणि श्री सनी रौंदड यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांना शासनाला आणि प्रशासनाला यावर तातडीने उपाययोजना करण्याची विनंती केली आहे.
विकाबाच्या अध्यक्ष.
आज कशासाठी आले होते तुम्ही छावणी पोलीस स्टेशन?
आता शासनाने रेट वाढवला आहे, सेल टॅक्स वाढवला, टॅक्स आमची फी वाढवली, परत त्याच्यानंतर अं, अरे दारूचे रेट वाढवले. आता आमच्या हॉटेलला कस्टमर कमी झाले आहेत, मग जास्त आता सहसा करून कोणी पण वाईन शॉपवरून पार्सल घेऊन खानावर बसताय, मोकळ्या पटांगणात बसताय, सोड्याच्या गाडीवर जात आहे. याच्यासाठी कुठेतरी यांनी लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. त्यासाठी आम्ही छावणी पोलिसांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. आणि food and food and drugs, काही खानावळींना फूड अँड ड्रग्स लायसन पण नाही. आम्ही आता फूड अँड ड्रग्सला नाशिकला पण आम्ही निवेदन देणार आहोत की प्रत्येक अ, खानावळीचे तुम्ही चेक करा, food food and drugs licence आहे का.
कशा प्रकारचं निवेदन दिले अं, तुम्ही अं, दिलं?
आम्ही साहेबांना, अध्यक्ष साहेब, आम्ही अध्यक्ष साहेब, आम्ही सर्व आमच्या असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, त्यांनी आम्ही सर्व मिळून अ, निवेदन दिलं आहे साहेबांना. त्यांनी सांगितलं की बुवा की जे आता अ, जे लोक दारू घेऊन खानावळमध्ये बसतील किंवा कुठे बसतील ते, तर आम्ही त्याच्यावर कारवाई करू. मोकळ्या जागे बसतील त्यांची आम्ही कारवाई करू. त्यांना मला आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. बस, आमचा व्यवसाय, आम्हाला कुठल्या कोणाच्या व्यवसायावर गदा आणायची नाही आहे. ज्यांनी त्यांनी ज्याचा ज्या व्यवसाय आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला व्यवसाय करण्याचा अधिकार आहे, त्यांनी व्यवसाय करावा. फक्त जे लोक अनधिकृतपणे जे मद्य वि- ब- घेऊन सण बसतील ते त्यांनी बसू देऊ नये, ही सर्वांना आम्हाला तेवढं सांगणं आहे. साहेबांना आम्ही तेच सांगितलेलं आहे की फक्त आमच्या व्यवसायाची गदा आली ती बुवा याचा मागे आम्ही आम्ही शासनाला मोठ्या प्रमाणात फी भरतो.
असे न झाल्यास आपला
असं काही झालं तर शासनावर नुकसान होईल आणि शासनाचं नुकसान म्हटलं पाहिजे तर सर्व अर्थव्यवस्थेवर नुकसान होईल. त्याच्यामुळे आम्ही जास्तीत जास्त अजून अं, साहेबांपर्यंत जाऊ, नाशिकपर्यंत जे आमचे एस पी साहेब आहेत त्यांच्यापर्यंत जाऊ आणि सर्व निवेदन तिथपर्यंत आम्ही पाठपुरावा करू शासनाला.
वाढलेल्या किमतींमुळे होणारे शासकीय महसुलाचे नुकसान थांबवावे आणि परवानाधारक व्यावसायिकांना सध्याच्या आर्थिक संकटातून वाचवावे अशी त्यांची मागणी आहे. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
त्या प्रकारचं निवेदन आलेले आहे.
आज या ठिकाणी मालेगाव बागलाण तालुका शहर व ग्रामीण परमिट रूम आणि बिअर बार असोसिएशनचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. जे शासनाने जे दारूच्या दरामध्ये जी वाढ केलेली आहे त्याच्यामुळे यांचं म्हणणं असं आहे की त्यांच्या बारला किंवा हॉटेलला लोकांचं यायचं प्रमाण कमी झालेलं आहे, कारण तिथं आणखी अं, थोडं महाग पडत आहे. त्यामुळे काही लोक वाईन शॉपमधून डायरेक्ट घेऊन मैदानात कुठं एखाद्या गाडीवरती किंवा खानावळीमध्ये बसतात काय, तर त्यांच्यावर कारवाई असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांचं म्हणणं शंभर टक्के बरोबर. आम्ही त्या दृष्टीनं कारवाई केलेलीच ऑलरेडी, आणि असं जर काही निदर्शनास आलं तर ते आम्ही शंभर टक्के कारवाई करू.
अ, अशी जर आढळून आल्यास अ, शॉप मालकावर आणि जे गिऱ्हाईक त्यांच्यावर कोणत्या प्रकारचे काय कारवाई चालू?
ओपन बारच्या केसेस आपण त्याच्या त्याच्यावर करत असतो. आपण ह्याच्या अगोदर पण केलेले आहेत आणि इथून पुढे तसं काय आढळलं तर शंभर टक्के त्याच्यावर कारवाई करू आपण.